मजा येणार आहे ती ॲडव्हेंचरची, दिवसभर ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर. ह्या गुफेमध्ये जाताना काय भेटणार आहे माहिती नाही मला.
फाईन.
हिला लागलं एवढंसं, म्हणजे नाही प्रँक नाही,
हे प्रँक आहे, प्रँक आहे, prank video, this is prank.
लागलं एवढंसं मित्रांनो. आणि पट्टी बघा. One second.
खटली आहे, खटली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
मात्र पहिल्या भागात आपण संपूर्ण अलंगड एक्सप्लोर केला. मात्र आता टार्गेट होता तो म्हणजेच मदनगड आणि कुलंगडकडे. मात्र ह्या दोन गडाकडे आपल्याला कशा प्रकारे ॲडव्हेंचर पाहायला भेटणार हे मात्र आपल्याला पुढेच पाहायला भेटणार आहे.
आता आपण अलंगड एक्सप्लोर करून चाललो आहे मदनगडाकडे. तो समोर तुम्हाला पायऱ्या दिसत असतील, त्या तिथून त्याच्या बॅक साईडने.
मात्र आता आपण चाललो आहे मदनगड एक्सप्लोर करायला आणि आजचा आपला स्टेचा टार्गेट असणार तो पण म्हणजेच मदनगड. आणि सकाळचा सनराईज आपल्याला कशा प्रकारे पाहायला भेटणार आहे हे मात्र आपल्याला उद्याच समजणार आहे.
तर ह्या कोपऱ्या कोपऱ्यातून मित्रांनो तो कॉर्नर दिसतो, तिकडनं आपल्याला वरती जायचं आहे. पूर्ण एक स्ट्रेट आहे, तिकडनं आपल्याला प्रबलगडसारखं कलावंती दुर्ग आणि प्रबलगडला जायला मार्ग आहे ना, सेम तसाच मार्ग आहे. फक्त हा जरासा रिस्की आहे, कारण याच्या खालती डायरेक्ट दरी आहे. तर येताना नीट लक्ष देऊन या.
मात्र अलंगड आणि कुलंगडापेक्षा जास्त हाईटला असणारा म्हणजेच मदनगड.
आता आपण सोडला अलंगड, हा माझ्या पाठच्याच बाजूला आहे तो अलंगड आहे. आणि आता आपण मदनगडाच्या इथं आलो आहे.
मात्र अलंगड आणि मदनगडाचा डिस्टन्स हा कमी असल्याकारण आपण थोड्याच वेळात जाऊन पोचतो तो म्हणजेच मदनगडाचा जिथून ट्रेक स्टार्ट होतो. चला तर पाहूया आपल्याला कशा प्रकारचं ॲडव्हेंचर पाहायला भेटतं हे मदनगडाचं.
आता मित्रांनो पोचलो आहे मदनगडाच्या अजून एक रॉक पॅचजवळ. पाठीमागे आपला ज्या हार्नेस बांधतात आहेत. परत एकदा करूया मदनगडाचा. आणि आपल्या समोरच आहे कुलंग, जो आपल्याला उद्या करायचा आहे. आणि हे बघा सह्याद्रीच्या पर्वतरांगा.
अलंगडाचे दोन रॉक पॅच केल्यानंतरला आपल्याला पाहायला भेटतो तो म्हणजेच मदनगडाचा अजून एक रॉक पॅच. मात्र ह्याच रॉक पॅच नंतरला आपण थोड्याच वेळात जाऊन पोचू ते म्हणजेच मदनगडाच्या टॉपला.
डेंजर आहे भाई, हात गेले भाई.
मदनगडाचा हा रॉक पॅच चढताना मनामध्ये मात्र एकच विचार येत होता की उद्या उतरताना काय हाल होणार आहे.
आता
खालचं दृश्य आणि माझा चेहरा पाहिल्यानंतरला तुम्हाला मात्र अंदाज आला असेल की माझी किती दांदरली असेल.
कसं वाटतंय?
सब लोग आ गए हैं ऊपर.
कैसा लग रहा है?
Don't ask. Power down.
तू सांग.
ठीक आहे मी.
मात्र आपल्या मित्रांचे रिॲक्शन पाहिल्यानंतरला आपल्याला मात्र समजलं आहे की जेवढी माझी दांदरली आहे तेवढीच सेम माझ्या मित्रांची पण दांदरली आहे.
मदनगडाचा मित्रांनो लास्ट पॅच झाल्यानंतरला आपल्याला हे पायऱ्या गावतात आहे.
मात्र ह्या ठिकाणी येऊन पण हिला डान्स करायचा विचार यायचा, मात्र हे पाहिल्यानंतरला आपल्या मनामध्ये त्याला विचार आला. मदनगडाचा हा रॉक पॅच केल्यानंतरला आपण फायनली पोचतो ते म्हणजेच मदनगडाच्या टॉपला.
फायनली मित्रांनो मदनगडाच्या आपण वरच्या बाजूला पोहोचलो.
मदनगड मात्र रुंदीला कमी असल्याकारण गडावरती आपल्याला जास्त काय पाहायला नाही भेटत. पाण्याच्या टाक्या आणि एक गुफा पाहायला भेटते.
तर फायनली मित्रांनो आपला टेंट पण रेडी झालेला आहे, झोपायचं बाकी अजून. तर आजचा स्टे आहे तो आपला मदनगडावर आहे आणि आता आपल्या समोरच सनसेट होतोय. तर सनसेटसाठी मित्रांनो जाऊया. आजच्या दिवसाला खूप वैतागलोय. त्या टोकाला गेलेलो, सॉरी त्या टोकाला गेलेलो, तिकडनं असा गोल फिरून फिरून इथं आलोय. आणि आता ह्याच्यात बॅक साईडला जायचं आहे, तो म्हणजेच कुलंगडाकडे. तो आपला उद्या आहे. उद्या सकाळीच सनराईज बघायचा आणि कल्टी मारायची. दुपारपर्यंत प्लॅन चालू आहे की गडाच्या पायथ्याशी म्हणजेच आंबेवाडीजवळ आपण असलो पाहिजे, आणि संध्याकाळपर्यंत आपण घरी पोहोचू. तर आतापर्यंत हा ब्लॉग कसा आवडला असेल तर मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया सनराईज बोलतोय, सनसेट बघायला जाऊया आणि त्यानंतर रात्री आपला काय इव्हेंट होईल माहिती नाही, डायरेक्ट झोपूया.
आणि हा दादा एवढा बोर करतोय ब्लॉग करून, एवढा बोर करतोय.
हा बघ आली मध्ये मध्ये आली बघ. आणि तुला काय बोल,
आता आम्ही स्टार गेझिंग करणार. पहिला सनसेट बघणार आहे, मग स्टार गेझिंग करणार आहे.
हे काय असतं
आकाशात चांदणी बघायची.
भेटतात
हो हो, खूप दिसतात. भेटणार पण तुम्हाला जर मनापासून बघणार.
बघूया. आतापासून बोलली ते काहीतरी भेटतंय की नाही भेटतंय बघूया.
मात्र दिवसभर थकलेलं असल्याकारण हे सकाळचं सह्याद्रीचं दृश्य पाहिल्यानंतरला जी बॉडीमध्ये एनर्जी येते त्याला मात्र शब्दच नाहीत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आहे. सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आता आहे ना आमची झोप कंप्लीट झालेली आहे आणि सगळा फ्रेश झालं आहे. समोर होतो आहे सूर्यदेव, तो पहा, आणि काही जण कळसुबाईवरनं सूर्यदेव पाहत असतील. फ्रेश झाल्यावर नाश्ता करणार, त्यातून आता कुलंगगडाकडे आम्ही जाऊ. मात्र सकाळचा सनराईज पाहिल्यानंतरला आजचा आपला टार्गेट असणार तो म्हणजेच कुलंगगड. मदनगडचा आणि कुलंगगडाचा डिस्टन्स हा मोठा असल्याकारण आजचा आपला प्रवास काही मोठा होणार आहे आणि ह्या प्रवासामध्ये आपल्याला काय काय पाहायला भेटणार आहे हे मात्र आपण पुढेच पाहूया.
तर मित्रांनो, आपण सगळेजण रेडी झालेलो आहे. पाठीमागे बघू शकता सगळ्यांचे हार्नेस जे लावलेले आहेत आणि इकडनं आता परत जायचं आहे. इकडनं ज्या अशा पायऱ्या आहेत त्या म्हणजेच हार्नेस लावूनच करायचे आहेत. त्यानंतरला आपल्याला येणार ती रॅपलिंग आणि नंतरला जायचं आहे कुलंगगडाकडे.
ठेव ठेव, खाली होईल.
आज मात्र आपल्या टीममधल्या कॅल्विन दादाचा बड्डे होता. मात्र हे सेलिब्रेशन कॅल्विन दादा हा कधी विसरू शकत नाही.
Day to you, happy birthday dear Calvin, happy birthday to you.
Thank you very much.
अरे cut the cake ना.
Thank you very much.
Cut the cake now.
Speech speech speech.
Okay. I try to escape my birthday by coming to the mountains. But you can't escape a good family. Thank you very much.
मदनगडावर होतो मित्रांनो, तिथं टेंट लावलेला आणि आता जो स्टार्ट होणार आहे तो आपला या प्रकारे रॉक पॅच आहे आणि इथून होऊन असा गोल जायचं आहे त्या दिशेने आणि आपल्या बॅक साईडलाच आहे तो म्हणजेच कुलंगगड. इकडनं आता दिसणार नाही, समोर आहे. तर बघूया इकडनं आता मजा येणार आहे ती ॲडव्हेंचरची. दिवसभर ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर.
आता मात्र आपला कुलंगगडाला जायचा प्रवास चालू झाला आहे. मनात मात्र एकच विचार आला की काल जी आपण क्लाइम्बिंग केली ते आज आपल्याला रॅपल डाऊन करायचं आहे.
हा बघा मित्रांनो, असा रॉक पॅच आहे आणि डायरेक्ट स्ट्रेट आहे. सगळ्यांचे चेहरे बघा,
फटली आहे फटली.
<laughs> Almost down.
आता मात्र वेळ होती ती म्हणजेच रॅपलिंगची. मनामध्ये जेवढा जोश होता त्याच्यापेक्षा डबल आपल्याला भीती वाटत होती. मात्र आमच्या सर्वांचा हा फर्स्ट टाइम ट्रेक होता, ज्या कारण सर्वांनाच हा अवघड जात होता.
बघूया कसा होतोय.
मात्र ह्या टायमाला आपल्याबरोबर रॅपलिंग करताना स्कॅम झाला.
डेंजर मित्रांनो, लास्ट पॅच होता तो झाला, फक्त व्हिडिओच चालू नाही केली, कळलं का?
आणि एवढं मस्त केलेलं आहे रॅपलिंग, अजिबात घाबरला होता, असं झूप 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 आलेला आणि व्हिडिओ करायला विसरला.
सेकंड टाइम होते.
काही नाही, आपल्याला एक्सपिरियन्स भेटला ती मोठी बात आहे. व्हिडिओ तर येत जातील. आता इकडनं फक्त जायचं आणि बघा चेहरे बघा.
नाही, आपल्याला त्या गडावर जायचंय, समोर येतो.
<laughs> नाही नाही, म्हणजे इकडनं जायचं आहे तेव्हा आपण ह्या कुलंगगडावरती पोचणार आहे.
हा हा गड पूर्ण गोल फिरून आम्हाला जायचंय.
बघ बघ, कमीत कमी 2.5 ते 3 तासाचा, म्हणजे अजून 2.5 एक तास चालायचं आम्हाला.
तू उतर तिकडे जा, तिकडे उतरून जा.
डेंजर आहे.
अरे जा, तो इथं जा, उतरतो.
तिकडनं कॉर्नरनी यायचं आहे.
हो माझ्यावर.
मदनगडापासनं ते कुलंगगडाच्या टॉपला पोचायला आपल्याला कमीत कमी 2 ते 2.5 तास लागतो. या 2 ते 2.5 तासामध्ये आपल्याला खूप काही ॲडव्हेंचर पॅच पाहायला भेटतात. मुकुलदादाला हाईटची भीती असल्याकारण त्याच्यासाठी हा ट्रेक मात्र अवघड जात होता.
आता आपण मित्रांनो त्या ठिकाणी पोचलो ज्या ठिकाणी आपल्याला कुलंगगडाकडे जाण्यासाठी मार्ग आहे. काल आलो ते आपण अलंगगडाकडे, जे ही दिशा आहे.
ही तुझ्यावर ग्लुकोन डी आहे ना?
तिकडनंच
ही पूर्ण मला लागेल.
लेफ्ट मारलं तर आपण मदनगडाकडे जातो, तो म्हणजे ह्या साईडने.
ते चालताना मला चालताना थंडी.
जर इकडनं स्ट्रेटली तो कुलंगगडाकडे जातो.
मदनगडाचा रॉक पॅच केल्यानंतरला थोड्याच खालती जाऊन पोचतो ते म्हणजेच जिथून कुलंगगड आणि अलंगगडाला मार्ग जातो. मात्र इथूनच आपल्याला 1.5 ते 2 तास लागतो ते म्हणजेच कुलंगगडाच्या टॉपला पोचायला.
कुलंगगडाकडे जाताना आपल्याला गुफा गावते,
November was okay. December also not very cold. Actually, Jan Feb is very nice.
केवढी आहे बघा. त्याच्या आतमध्ये जाताना बघूया.
गुफेमध्ये मात्र आपण जात होतो, मात्र मनामध्ये भीती होती ती म्हणजेच सरफ्या नावाची सापाची. AMK ट्रेकला आपल्याला खूप जास्त संख्येने पाहायला भेटतो तो म्हणजेच सरप्या नावाचा साप. ह्याच सरप्या नावाच्या सापाने जर कोणाला चावला तर वेळेवर उपचार नाही झाला तर त्याचा जीव पण गमावू शकतो.
हां, ह्या गुफेमध्ये जाताना काय भेटणार आहे माहिती नाही मला, पण कशाला जातोय एवढ्या आतमध्ये आलोय आणि काहीच नाही गावलंय. बघूया परत.
मात्र सरप्या सापाची एवढी भीती निर्माण झालेली की आपल्या बाजूची माती तरी हलली तरी आपला नजर खालती जात होता.
केवढा डीपली आहे बघा, कॅमेरामध्ये पण दिसत नाही, पण पूर्ण आतमध्येपर्यंत आहे. तिथपर्यंत गेलो ना रिटर्न नाही येणार. जाऊया आता.
ट्रेकला लेट झाले असला कारण या दुपारच्या उन्हाने ते जाऊन संपूर्ण बॉडीची वाट लागणार आहे.
कुलंगच्या अर्ध्या पॅचपर्यंत पोचलो आहे. इकडनं स्ट्रेट जायचं आहे, ते पण समजत नाही कारण दोन मार्ग आहेत. ऑलमोस्ट हाच आहे मार्ग आणि इकडनं पाठीमागे आहे की नाही माहिती नाही, फक्त वरती जायचं आहे. एनर्जी पूर्ण डाऊन झालेली आहे. येताना ग्लुकोंडी विकोंडी काहीतरी घेऊन या, एनर्जी तर घेऊन या, कळलं का?
जर की तुम्ही MK ट्रेकला जात असाल तर 2 दिवसाच्या ट्रेकमध्ये आपल्याला संपूर्ण बॉडीची वाट लागते. त्याचसाठी तुम्ही एनर्जीसाठी काहीतरी घेऊन जावा. आणि आपल्या बाजूलाच असलेला पवन दादा काय विचार करतोय हे मात्र आपल्याला समजत नाही.
फायनली मित्रांनो पोचलेलो आहे आपण तिकडनं कुलंगगडाचं.
याच कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला गडाच्या टॉपला घेऊन जातात. मात्र कुलंगगडावर आपल्याला कोणत्याही प्रकारची रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग पाहायला नाही भेटत. याच सह्याद्रीमध्ये आपल्याला काही मित्र भेटतात ज्यांच्यावर आपण महाराजांच्या घोषणा करतो तेव्हा संपूर्ण आपल्याला भारी वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी. हा जोश राहू द्या मित्रांनो तुमच्या अंगामध्ये आणि नंतरला भेटू.
मात्र ह्याच दादाच्या बॉडीच्या रिॲक्शनवरनं आपल्याला मात्र कळतंय की दादा किती घाबरलाय. मात्र थोड्याच वेळात आपण पोचू ते म्हणजेच गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ.
कुलंगगडाची मित्रांनो पहिली गुफा जी आपल्याला इथं लागले. जेव्हा आपण हा रॉक पॅच चालू करतो, हा तेवढा चांगला आहे खालच्यांपेक्षा, कारण ह्याच्या अपोजिट साईडला आपल्याला एक भिंत टाईप आहे, पण खालचे होते ना त्याच्या अपोजिट साईडला डायरेक्ट दरी आहे. ती वर्ण सह्याद्री.
तब्बल 2 ते 2.5 तासानंतर आपण फायनली पोचलो कुलंगडाच्या वरच्या बाजूला. तुम्ही स्ट्रेट येशाल, हा बघा पहिल्या टायमाला दरवाजा असू शकतो, तटबंदी अजूनसुद्धा आहे हे बघा. आणि हे दिवे ठेवण्यासाठी पहिल्याच्या टायमाला. आणि ही असू शकते देवळी जी दोन्ही साईडला आहे. आणि आता आपण पोचलो गडाच्या वरच्या बाजूला.
कुलंगडावर आपल्याला पाहण्यासारखे ठिकाण म्हणजेच पाण्याचे टाके, वाडा, गुफा, अजूनही इत्यादी आपल्याला वस्तू पाहायला भेटतात.
तर मित्रांनो, आपण जेव्हा वरती येतो कुलंगडाला, राईट साईडला आपल्याला वाडा दिसतो जो आपला त्या बाजूला आहे, आणि लेफ्ट साईडला या पाण्याच्या टाक्या आणि पुढे तुम्हाला गुफा पाहायला भेटेल. ह्याच्यातलं येशाल तर तुम्हाला ह्या साईडचं पाणी जे आहे ते पिण्यालायक आहे. वाडा पाहायचा आहे आणि इथं गुफा आहे, तर आपल्याला गुफा पाहायला भेटते, जवळ आहे का बघूया.
पुढे गेलो की आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजेच पिंडी आणि नंदीदेवाची छोटीशी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते.
खरंच खूप अप्रतिम आहे, कारण ही पिंडी आहे ना.
मात्र ह्या पिंडीचं नक्षीकाम पाहून मनामध्ये मात्र एक विचार येतो की कशा प्रकारे ही बनवली असेल. चला तर पाहूया कुलंगडाच्या उजव्या साईडला पाहायला भेटतं ते म्हणजेच वाडा आणि गुफा.
तर मित्रांनो, उजव्या साईडला जेव्हा आपण येतो दरवाजापासनं तेव्हा आपल्याला एक गुफा पहिली पाहायला भेटते.
मात्र हीच गुफा जे आजकालचे ट्रेकर मंडळी स्टे करण्यासाठी उपयोग करतात.
त्या साईडला पण ती गुफा आहे, ती गुफा बघूया.
मात्र अशाच गुफेमध्ये आपल्याला एमके ट्रेकमध्ये जास्त संख्येने पाहणारा साप म्हणजेच सरप्या नावाचा साप, हा मात्र अशा ठिकाणी आढळू शकतो.
MK ट्रेकवर मित्रांनो जास्तीत जास्त आपल्याला गुफा, पाण्याच्या टाक्या ह्या पाहायला भेटतात. तिसरी बात म्हणजे पहिलंच ॲडव्हेंचर पाहायला भेटतं, हे मात्र विसरू नका. समोर जायचं, त्या साईडला वाडा आहे, कारण तो वाडा बघूया की पडक्या अवस्थेत आहे की चांगला आहे.
कुलंगडावरती आपल्याला कोणतेही रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग नाही पाहायला भेटत. जर तुमच्यापैकी काही जण हे कुलंगडाला सोलो भेट द्यायची असेल तर मित्रांनो तेही तुम्ही करू शकता.
जाऊया आता ते म्हणजेच वाड्याजवळ.
मात्र सह्याद्रीमधले अनेक हे वाडे आपल्याला पडक्या अवस्थेत पाहायला भेटतात. मात्र कुलंगडाचा वाडासुद्धा आपल्याला पडक्या अवस्थेत पाहायला भेटतोय.
मात्र आता आपण पोचलेलो आहे वाड्याजवळ, जो अशा प्रकारे.
हा वाडा मित्रांनो ब्रिटिशांनी 1818मध्ये सह्याद्रीमधले बहुतेक किल्ले उद्ध्वस्त केले, त्यापैकी एक होता. त्या म्हणजे पायऱ्यासुद्धा केल्या आणि वाडासुद्धा. आणि तुम्ही अंदाज लावू शकता की हा वाडा केवढा मोठा आहे.
मात्र हा वाडा पाहिल्यावर मनामध्ये मात्र एकच विचार आला की तेव्हाच्या टायमाला आपले किती सारे मावळे हे ह्या वाड्यावरती राहत असतील.
आता पोचलोय आपण गडावरच्या सर्वात मोठ्या वाड्याजवळ, तो माझ्या डाव्या साईडला. हा पहा केवढा मोठा वाडा आहे.
अशा प्रकारे मित्रांनो कुलंगगड हा आपण संपूर्ण एक्सप्लोर केला आणि आता वेळ होती ती म्हणजेच आपल्या परतीच्या प्रवासाची. मात्र थोड्याच वेळात तुम्हाला मजा येणार आहे, कारण उतरताना जी आमची हालत होणार आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात पाहायला भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट मात्र नक्कीच करा.
चला तर मित्रांनो, इथं आपला ब्लॉग आहे तो एंड करूया. 2 दिवसाचा ट्रेक होता तो म्हणजे AMK Alang Madan Kulang. समोरच आहे जी सह्याद्रीची पर्वतरांग धुकेमुळे किरणामुळे दिसत नसेल समोर. आता आपण इथं आलो आणि इथं स्टे केला जरासा आणि जेवलो आणि निघायचं आहे. सगळ्यात प्रॉब्लेम झाला आहे तो आता इकडनं 1 तासाचा वॉक आहे आणि आमची जी ट्रेन आहे ती 6:15ची आहे, तिच्यानंतर डायरेक्ट 2 तासानंतरला आहे. तर वाट लागणार आहे जर ती भेटली नाही तर. तर मित्रांनो इथंच ब्लॉग एंड करूया आणि कसा आवडला तर तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आज आपल्याला भेटला तो पवन, बाकीचे पण मंडळी आहेत, काय करतात माहिती नाही. चला.